88. घरामध्ये किंवा दुकानामध्ये देवाची पूजा करताना आपले तोंड पूर्वे दिशेला करावे. 89. गणपती बाप्पाची मूर्ती घराच्या ईशान्य दिशेला स्थापन करावी आणि पूजा करताना आपले तोंड पूर्वे दिशेला करावे. 90. देवघरामध्ये एका देवाच्या 2 किंवा 3 मूर्ती कधीही ठेवू नये, प्रत्येक देवाची एक मूर्ती ठेवावी. 91. देवघरामध्ये उदबत्ती, निरंजन आणि समय देवघराच्या आग्नेयेला ठेवावी. 92. सुख समृद्धीसाठी घराची दक्षिण आणि पश्चिम दिशा जास्तीत जास्त जड करावी. 93. दक्षिण दिशेचा वाईट प्रभाव नष्ट करण्यासाठी दक्षिणेला अशोकाची किंवा सागाची उंच झाडे लावावीत. 94. घरामध्ये जाळ्या, जळमटे, कोळ्यांची घरटी लागू देऊ नये. जाळ्या जळमटे मध्ये राहू केतू या पापग्रहांचे अस्तित्व असते. 95. सुरळे, मुंग्या, ढेकूण आणि पाली हे घरात होणे म्हणजे अशुभाचे संकेत आहेत. वेळच्या वेळी पेस्ट कंट्रोल करावे. श्रोते हो, पुढे जाण्याआधी ज्यांच्या अडचणी स्वामींच्या कृपेने दूर झाल्या असतील फक्त त्यांनीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. 96. खराब झालेल्या वस्तू, शिळे अन्न, बुरा लागलेले खाद्यपदार्थ यांचा संग्रह करू नये, यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढते. 97. शुभलक्ष्मी आगमनासाठी मुख्य प्रवेशद्वारावरती स्वास्तिक आणि घराच्या आतून बाहेरून गणपतीची टाईल्स लावावी. 98. घराचा उंबरा काळ्या कडाप्याचा लावू नये, लाकडी सागवानी असावा. 99. घराचा उंबरा पांढरे मार्बल, प्लायवूड किंवा जंगली लाकडापासून बनवलेला नसावा. 100. घराच्या मुख्य दरवाजातील पायपुसणी हिरव्या, निळ्या, पिवळ्या आणि क्रीम कलरची असावी. 101. घराच्या मुख्य दरवाजातील पायपुसणी लाल, काळ्या आणि मरून रंगाची नसावी. 102. सेफ्टी डोअरचा कलर काळ्या रंगाचा असू नये, क्रीम आयव्हरी या रंगाचे सेफ्टी डोअर हवेत. 103. घराची डोअर बेल ही पालीचा चूक चूक आवाज करणारी बसू नये, हे अशुभ आहे. 104. घराची डोअर बेल ही घंटेचा आवाज करणारी असावी, हे शुभ असते. 105. घराची डोअर बेल कोणत्याही मंत्राची किंवा आरतीची नसावी, या अपूर्ण वाजल्यामुळे या मंत्र सामर्थ्याचा घराला काही उपयोग होत नाही. 106. सेफ्टी डोअर आणि मुख्य दरवाजांना महिन्यातून एकदा ऑइलिंग करून घ्यावे. दरवाजातून कर कर आवाज येणे हे अशुभ लक्षण आहे. 107. घरामध्ये स्वयंपाकघर किंवा इतर ठिकाणी असलेल्या नळातून पाणी टपकणार याची काळजी घ्यावी. पाणी टपकणे अशुभ मानले जाते. 108. घरामध्ये किंवा घराच्या बाहेर चप्पल, शूज कधी पालथ्या पडू देऊ नये, त्यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढून त्रास होऊ शकतो.
109. घराच्या मुख्य दरवाजासमोर आरसा असू नये, कारण मुख्य दरवाजातून चांगली ऊर्जा बाहेर परावर्तित होते. 110. विंड चाइमचा मधुर आवाज मनाला शांती देतो, दुःख दूर करतो, संगीताचा आपल्या शरीरावर सकारात्मक प्रभाव पडतो. 111. विंड चाइम पवन घंटी ही 6 पाईपची घराच्या वायव्य दिशेला लावावी. 112. नवीन जागी मन रमत नसेल किंवा कोणत्याच कार्यात यश येत नसेल तर घराला रंगरंगोटी करावी, घरातील अडगळ भंगार काढून टाकावीत. 113. फिश पॉट घराच्या उत्तर आणि ईशान्य दिशेला ठेवावा. 114. मुलांच्या स्टडी टेबलच्या समोर लक्ष विचलित करणार पोस्टर किंवा चित्र लावू नये, त्याऐवजी अभ्यासाचा चार्ट पेपर किंवा टाइम टेबल लावावे. 115. घरामध्ये सुकलेली फुले, पाने, झाडे ठेवू नये, त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. 116. हॅप्पी मॅन घरात असेल तर हे सकारात्मक दृष्टिकोन, उत्साह व आनंदी जीवनाचे प्रतीक मानले जाते. हे प्रतीक घरात ठेवल्यामुळे दुःख दूर होऊन आनंदी राहण्यासाठी प्रेरणा मिळते. 117. हसरा हॅप्पी मॅन घराच्या मुख्य दरवाजा समोर तोंड करून ठेवावे. 118. देवावर वाहिलेली फुले, हार म्हणजेच निर्माल्य घरामध्ये ठेवणे चांगले नसते, लगेचच त्याचे वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावे. 119. देवी देवतांच्या मूर्ती किंवा फोटो भिंतींवर शोपीस प्रमाणे लावू नये, त्यांचे पावित्र्य भंग होते. 120. मुख्य प्रवेशद्वाराकडे पाय करून झोपू नये, त्यामुळे घरामध्ये येणाऱ्या लक्ष्मीचा अपमान होतो. 121. घरातील महत्त्वाची पुस्तके, कागदपत्रे पूर्व दिशेला असलेल्या कपाटात ठेवावीत. 122. नवीन घर घेताना बिल्डिंग आणि स्कीमच्या प्लॉटचा एंट्रन्स उत्तर आणि पूर्वेचा असावा. 123. घरामध्ये पैसे टिकून राहावे, सुख समृद्धी लाभावी यासाठी दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर गजलक्ष्मी घरामध्ये उत्तरेला तोंड करून स्थापन करावी. 124. वास्तुपुरुष हा वास्तुशांती केल्यावर घराच्या आग्नेय दिशेला स्थापन करावा. 125. वास्तुशांती झाल्यानंतर वास्तुपुरुष सोन्याचा स्थापन करावा. 126. घरामध्ये झाडू दरवाजाच्या मागे ठेवावा, समोर दिसेल असा ठेवू नये. 127. घराच्या मुख्य दरवाजा समोर ओळीने 3 किंवा 2 दरवाजे नसावेत. 128. ब्रह्मस्थळाच्या मध्यभागी प्लॉट बसका असल्यास अनेक क्षेत्रात अडचणींचा सामना करावा लागतो. 129. घरामध्ये तुटलेली, फुटलेली, चीर पडलेली भांडी ठेवू नयेत. 130. घराच्या आग्नेय दिशेला नळ किंवा पाण्याची टाकी येऊ देऊ नये, त्यामुळे घरामध्ये पैसा टिकत नाही. 131. कार किंवा टू व्हीलर पार्क करताना उत्तर आणि पूर्व दिशेला तोंड करून पार्क करावी.
132. कारमधील इंटेरियर आणि सीट कव्हर काळे, निळे, लाल, मरून या डार्क रंगाचे नसावेत. 133. कारमधील इंटेरियर आणि seat cover white, half white, ivory, cream या रंगाचे असावेत. 134. घराच्या खिडक्या पूर्व आणि उत्तर दिशेला असाव्यात, म्हणजे सूर्यप्रकाश जास्तीत जास्त घरामध्ये येतो. 135. दिवाळीचे 6 दिवस लक्ष्मी आगमनाचे, लक्ष्मी पूजनाचे आणि लक्ष्मीला फिरता देणारे असतात. त्यामुळे घरामध्ये आनंददायी वातावरण ठेवावे. भांडणे, वादविवाद, नकारात्मक बोलणे टाळावे. 136. दिवाळीचे 6 दिवस शुभ पुण्यकाल लक्ष्मीदायक असतो. लक्ष्मीचा वरदहस्त कायमस्वरूपी घरावरती राहावा यासाठी या कालावधीमध्ये अशुभ कृत्य, अशुभ वर्तन टाळावे. 137. दिवाळीमध्ये लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर सुंदर रांगोळी काढावी. 138. लक्ष्मी पूजनासाठी श्रीयंत्र, लक्ष्मीचा फोटो, टाक, नाणी, सोने, चांदी, गजलक्ष्मी आणि कुबेर मूर्ती असे ठेवावे. 139. घराला रंग रंगोटी करताना घराच्या दक्षिण व पश्चिम भिंतीला डार्क रंग संगती करू शकता. 140. महिन्यातून 1 ते 2 वेळा घरामध्ये गोमूत्र सिंचन करावे. 141. घरातील देवघर बाथरूम किंवा टॉयलेटच्या बाजूला ठेवू नये. 142. हॉल, किचनमध्ये बांबू ट्री लावल्याने तेथील नकारात्मक ऊर्जा कमी होते. 143. घराच्या ईशान्य दिशेला पाण्याचा कलश ठेवावा, त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते. 144. बेडरूमच्या बाहेरील भिंतींवर चिरा पडू देऊ नयेत, यामुळे घरामधील अडचणी वाढू शकतात. 145. घरातील समोरच्या भागात बाल्कनीमध्ये काटेरी किंवा टोकदार पानाचे रोप लावू नये, हे रोप नकारात्मक ऊर्जा प्रदान करते. 146. घरामध्ये तुटलेल्या मूर्तीचे विसर्जन करावे. विसर्जनाच्या अगोदर विधिवत पूजा करून वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावे. 147. वास्तूनुसार प्रवेशद्वार सदैव घराच्या आत उघडणारे हवे, मुख्यद्वार दोन भागांमध्ये विभागणारे नसावेत. 148. आपल्या आवडीची सुगंधित फुले नेहमी आपल्या बेडरूममध्ये वायव्येला ठेवावीत. 149. मेडिकल शॉप हे दक्षिणमुखी असू नये. 150. औषध गोळ्या नेहमी ईशान्य दिशेला ठेवाव्यात. 151. औषध घेताना तोंड उत्तर अथवा पूर्व दिशेला करायला पाहिजे. 152. घरामध्ये पाणी पिताना आपले तोंड उत्तर अथवा पूर्व दिशेला करावे. 153. घरामध्ये जेवताना आपले तोंड उत्तर अथवा पूर्व दिशेला करावे. 154. देव देवतांच्या मूर्ती शोकेसमध्ये ठेवू नयेत. 155. घराचे प्रवेशद्वार नेहमी आकर्षक ठेवा. दारामध्ये नेहमी प्रकाश राहील याची काळजी घ्या, यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित राहते.
156. घरामध्ये जास्त दिवस तुटलेल्या वस्तू, कचरा साठवून ठेवू नये, त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. 157. घरामध्ये तुटलेली फ्रेम आरसे असतील तर ते घरामधून काढून टाकावेत, यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. 158. नवीन फर्निचर करताना फर्निचरला काळा, मरून, रेड, डार्क ब्लू हे रंग वापरू नयेत. 159. घरामध्ये नवीन फर्निचर करताना बेड समोर कपाटांचे फर्निचरचे टोकेरी कॉर्नर येऊ देऊ नये. 160. घरामध्ये नवीन फर्निचर करताना कपाट तिजोरी उत्तरेला अथवा पूर्वेला तोंड करून ठेवावी. 161. लहान मुलांनी अभ्यासातील प्रगतीसाठी गणपती अथर्वशीर्ष वाचावे. 162. सर्व ग्रह दोष निवारणासाठी आणि उत्तम सुरक्षा कवच मिळविण्यासाठी आपण हनुमान चालिसा वाचणे आवश्यक आहे. 163. घरामध्ये सुख, समृद्धी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील स्त्रियांनी लक्ष्मी उपासना, वैभव लक्ष्मी व्रत नक्की करावे. 164. वैवाहिक जीवनात सुख, शांती राहण्यासाठी दोन जोडलेल्या बेडवर नवरा बायकोनी झोपू नये. 165. घरामध्ये गंजलेले तुटलेले दरवाजे नसावेत, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन त्याचा घरावर वाईट परिणाम होतो. 166. घरामध्ये पाण्याचा सप्लाय उत्तर पूर्व दिशेकडून करावा. 167. घरामध्ये एखादी इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब किंवा तुटलेली असेल तर अशी वस्तू घरामधून काढून टाकावी, त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. 168. घरातील पंखे, कूलर यांचा आवाज येत असेल तर दुरुस्त करून घ्यावेत, यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. 169. घरामध्ये झाडू उभा किंवा पाय लागेल असा ठेवू नये. 170. देवघरामध्ये खिडकी व दरवाजे उत्तर पूर्व दिशेमध्ये असाव्यात. 171. वास्तूमध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहावी यासाठी दरवर्षी पूजा पाठ, वास्तुशांत, होम हवन यासारखे धार्मिक विधी नेहमी करणे गरजेचे आहे. 172. नवीन घर विकत घेतल्यानंतर फक्त गृहप्रवेश न करता विधिवत योग्य शुभ मुहूर्ताला वास्तुशांत करून राहायला जावे, म्हणजे वास्तू लवकरात लवकर लाभते. 173. ग्रहबल वाढविण्यासाठी योग्य वास्तुतज्ञाकडून आपल्या घराची विजिट करून घेणे आणि योग्य ज्योतिषाकडून पत्रिका दाखवून ग्रह दोष निवारण करून घेणे. 174. यशस्वी जीवनासाठी आध्यात्मिक जीवनशैली, सदवर्तन, नम्रपणा, दानशूरता, संयमी वृत्ती या 5 गोष्टींचा भरपूर उपयोग होतो. श्रोते हो, आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.